इथे झटणार आहेत, लढणार आहेत आणि गावाच्या बरोबर राहणार आहेत. कारण आंदोलन करणं, लढा देणं हे स्थानिक लोक करतात आणि त्याच्या पाठी बाहेरच्या समाजाने देखील आपल्याला साथ दिली तर मला वाटतं आपलं आंदोलन कुठलंही काही उठाव करायचा असेल तर तो मजबूत होऊ शकतो. आज आपला हायवे टू नायगाव स्टेशन रस्ता 4 वर्षापूर्वी मी पहिला ज्या पक्षात होतो त्या पक्षात मीटिंग असताना मी गोखिवरा येथे विषय मांडलेला की नायगाव ते बाफाणे ह्या रस्त्यालगतच्या जागेचं भूसंपादन होणं गरजेचं आहे. तर तो विषय भूसंपादन म्हणजे काय आणि ते कसं असते, काय असते, आता मला माहित नाही की त्यांना जाणीव होती त्या विषयाची किंवा माझी ती कळते, परंतु त्यावेळेस तो विषय सोडविला गेला नाही. आज आपला ब्रिज जो रखडलेला आहे तो भूसंपादनाच्या जाळ्यात अटकलेला आहे.